सुरुवातीलाच बातमी आहे Ajit Pawar यांच्या मोठ्या वक्तव्याची. राज्यात पुन्हा एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्रीचा फॉर्म्युला असेल असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. मोठं वक्तव्य Ajit Pawar यांनी केलेलं आहे. अजित पवारांनी फॉर्म्युला सांगितलेला आहे राज्यातील सत्ताकारणाचा. उद्या दिल्लीमध्ये अमित शहांसोबत बैठक होईल आणि या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब होईल अशी सुद्धा माहिती समोर येते आहे. एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ बैठकीत ठरेल, तसंच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मुख्यमंत्रीपदाचा निर्णय होईल असं सुद्धा Ajit Pawar यांनी म्हटलंय. तर दिल्लीमध्ये बैठक होईल आणि या बैठकीत चर्चेनंतर अंतिम स्वरूप या संपूर्ण प्रकाराला येईल. उद्याच्या निर्णयाला सर्वांचा पाठिंबा असेल असंही Ajit Pawar यांनी वक्तव्य केलंय. तर राज्यामध्ये पुन्हा एकदा एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री असतील असा फॉर्म्युला असेल असं Ajit Pawar यांनी बैठकी अगोदरच सांगितलेलं आहे. राज्यातील सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला कसा असेल यावर Ajit Pawar यांनी हे मोठं भाष्य केलंय. तर राज्यातील सत्ताकारणावरती दिल्ली
मी तुम्हाला पुन्हा सांगतोय की उद्याच्याला आमची मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये जे काही ठरेल ते खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ठरेल आणि त्याला सगळ्यांची मान्यता असेल, काही प्रॉब्लेम नाही. कुणी काय करावं ते एकनाथराव शिंदे साहेबांच्या वाटणीला काय जागा येतील आणि कुठली पदं येतील त्याबद्दलचा निर्णय घेण्याचा पूर्ण सर्वस्वी अधिकार हा शिंदे साहेबांचा आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये महायुतीचं सरकार, त्या सरकारमधले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ अशा का उद्याच्या सगळ्या चर्चेच्या नंतर त्याला अंतिम स्वरूप येईल.